संसदेतील विरोधी पक्षनेता आणि काँग्रेसचे खासदार राहुल गांधी यांनी हिंदूंना हिंसक, खोटारडी आणि द्वेषपूर्ण असे संबोधल्याने हिंदू समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. यामुळे देशभरात संतापाची लाट उसळली आहे. तरी राहुल गांधी यांचे लोकसभा सदस्यत्व तात्काळ रहित करून त्यांच्यावर गुन्हा नोंद करावा या मागणीचे निवेदन हिंदू जनजागृती समितीच्या वतीने सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयात देण्यात आले. हे निवेदन निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार यांनी स्वीकारले. याप्रसंगी भाजपचे माजी नगरसेवक चंद्रकांत रमण शेट्टी, हिंदुत्वनिष्ठ किशोर पुकाळे, राजन पलनाटी, लक्ष्मीनारायण बामनल्ला, कर सल्लागार गणेश वास्ते, हिंदू जनजागृती समितीचे दत्तात्रय पिसे उपस्थित होते. राष्ट्रपतींच्या नावे असलेल्या निवेदनात म्हटले आहे की राहुल गांधी यांनी हिंदू समाजाची सार्वजनिक आणि बिनशर्त क्षमा याचना करावी. राहुल गांधी यांनी वा त्यांच्या काँग्रेस पक्षाने पहिल्यांदा असे वक्तव्य केले आहे असे नाही, तर यापूर्वी काँग्रेसने भगवा दहशतवाद किंवा हिंदू दहशतवाद ही संकल्पना मांडण्याचा प्रयत्न केला आहे. एकोणीसशे नव्वदच्या दशकात काश्मीरी हिंदूंना काश्मीरमधून कोणी विस्थापित केले, कोणत्या समाजाने हे विस्थापन केले हे राहुल गांधी सांगतील का? सर तन से जुदाचा फतवा काढून देशभर अनेक हिंदूंचे गळे कापणारे कोण होते हे राहुल गांधी सांगतील का? राहुल गांधींनी हे कधीही सांगितलेले नाही. सर्वात प्राचीन असलेला हिंदू धर्म हा सहिष्णू असल्यामुळे त्याने अनेक पंथीयांप्रमाणे कधी साम्राज्य विस्तारासाठी अथवा धर्म परिवर्तनासाठी इतरांवर आक्रमण केले नाही. हिंदू धर्म हा वसुधैव कुटुंबकम किंवा संपूर्ण जग एक कुटुंब या तत्वाचे प्रतिनिधित्व करतो. या समाजाला हिंसक, खोटारडा, द्वेष्टा किंवा दहशतवादी म्हणून लेबल लावणे ही त्याची प्रतिमा खराब करण्याचा प्रयत्न आहे. लोकसभेत लोकसभा सदस्यत्वाची शपथ घेताना सर्वांशी समभावाने वागण्याची जी शपथ घेतली जाते त्या शपथेचा राहुल गांधी यांनी उघडपणे भंग केला आहे. त्यामुळे राहुल गांधी यांचे लोकसभेचे सदस्यत्व तात्काळ रद्द करण्यात यावे आणि समाजात भेद, द्वेष निर्माण करणाऱ्यांना, अशा लोकांना निवडणूक लढवण्यासाठी कायमस्वरूपी बंदी घातली पाहिजे अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.